नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे नशामुक्त भारत काळाची गरज किंवा व्यसनमुक्ती भारत, सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे नशामुक्त भारत काळाची गरज या विषयावरती सुंदर मराठी निबंध किंवा व्यसनमुक्त भारत काळाची गरज. नशेच्या वाटा सोडून ज्ञानाचा दिवा पेटवूया. नशेच्या वाटा सोडून ज्ञानाचा दिवा पेटवूया. आरोग्य, संस्कार, सन्मार्गी जीवन जगूया. व्यसनमुक्त भारताचा संकल्प करूया. नवभारत घडवूया, उज्ज्वल भविष्य घडवूया. नशेच्या वाटा सोडून ज्ञानाचा दिवा पेटवूया. आरोग्य, संस्कार, सन्मार्गी जीवन जगूया. व्यसनमुक्त भारताचा संकल्प करूया. नवभारत घडवूया, उज्ज्वल भविष्य घडवूया. आजच्या आधुनिक युगात भारत वेगाने प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, उद्योग, शेती या सर्व क्षेत्रांमध्ये देश मोठ्या झेप घेत आहे. परंतु या प्रगतीच्या प्रवासात एक मोठा अडथळा म्हणजे वाढत चाललेला नशेचा विळखा. दारू, गांजा, तंबाखू, ड्रग्ज यांसारख्या व्यसनांनी तरुणाईला भुलवले आहे. एकदा या मार्गावर पाऊल पडले की आयुष्य हळूहळू उद्ध्वस्त होऊ लागते.
त्यामुळे नशामुक्त भारत घडवणे ही केवळ गरज नाही, तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. नशा केवळ व्यक्तीचे नव्हे, तर कुटुंब, समाज आणि राष्ट्राचेही नुकसान करते. नशेमुळे आरोग्य बिघडते, वादविवाद, गुन्हे, आर्थिक हानी, मानसिक ताण वाढतो. व्यसनाधीन व्यक्ती समाजासाठी ओझे बनते. काम करण्याची शक्ती, विचार करण्याची क्षमता, योग्य आणि अयोग्य यातील फरक करण्याची बुद्धी हळूहळू नष्ट होते. हे चित्र बदलायचे असेल तर जागरूकता निर्माण करणे अत्यावश्यक आहे. नशेच्या बेड्यात का बांधू आपण पाय? नशेच्या बेड्यात का बांधू आपण पाय? हे जीवन सुंदर करू या सन्मार्गी प्रयत्न नित्यन्वाय. हे जीवन सुंदर करू या सन्मार्गी प्रयत्न नित्यन्वाय. व्यसनमुक्त भारत होईल तेव्हा खऱ्या अर्थाने जयघोष व्हाय. व्यसनमुक्त भारत होईल तेव्हा खऱ्या अर्थाने जयघोष व्हाय. तेजोमय होईल राष्ट्र, उभारी घेईल भारताचा साय. तेजोमय होईल राष्ट्र, उभारी घेईल भारताचा साय.
नशेच्या बेड्यांत का बांधू आपण पाय, हे जीवन सुंदर करू या सन्मार्गी प्रयत्न नित्यन्वाय. व्यसनमुक्त भारत होईल तेव्हा खऱ्या अर्थाने जयघोष व्हाय. तेजोमय होईल राष्ट्र, उभारी घेईल भारताचा साय. यासाठी शासनाने विविध मोहिमा राबविल्या पाहिजेत. शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये नशामुक्तीबाबत जनजागृती केली पाहिजे. व्यसनाधीन व्यक्तींसाठी पुनर्वसन केंद्रे, समुपदेशन, कौटुंबिक आधार उपलब्ध करून दिला पाहिजे. युवकांनी आदर्श घालून दिला पाहिजे. क्रीडा, योग, वाचन, कला यामध्ये तरुणाईने वेळ घालवावा. समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपली जबाबदारी समजून व्यसन करणाऱ्या व्यक्तींना योग्य मार्ग दाखवावा. हातात हात देऊ, व्यसनरूपी अंधार हरवू. हातात हात देऊ, व्यसनरूपी अंधार हरवू. ज्ञान, संस्कार, प्रेमाने राष्ट्र उजळवू. ज्ञान, संस्कार, प्रेमाने राष्ट्र उजळवू. प्रत्येक घर व्यसनमुक्त, प्रत्येक मन आनंदमय करू. प्रत्येक घर व्यसनमुक्त, प्रत्येक मन आनंदमय करू. भारतभूमीला नवी ऊर्जा, नवसंजीवनी भरू. भारतभूमीला नवी ऊर्जा, नवसंजीवनी भरू. हातात हात देऊ, व्यसनरूपी अंधार हरवू. ज्ञान, संस्कार, प्रेमाने राष्ट्र उजळवू. प्रत्येक घर व्यसनमुक्त, प्रत्येक मन आनंदमय करू. भारतभूमीला नवी ऊर्जा, नवसंजीवनी भरू. नशामुक्त भारत घडवणे ही एक दिवसात पूर्ण होणारी गोष्ट नाही, पण प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात केली, कुटुंब, मित्र, समाज यामध्ये जागरूकता निर्माण केली तर निश्चितच संपूर्ण भारत व्यसनमुक्त होऊ शकेल.
व्यसनमुक्त भारत म्हणजे स्वस्थ, संपन्न, सुशिक्षित व प्रगत भारत. नशामुक्त भारत हा केवळ स्वप्न नसून संकल्प असावा. हा संकल्प प्रत्येक भारतीयाच्या हृदयात रुजला तरच भविष्यातील भारत शक्तिशाली, तेजस्वी व आदर्श राष्ट्र ठरेल. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.